भावांनो, लई दिवसापासून मोठं व्हिडिओ बनवत नाही तुम्ही, कारण की मी दिव्यांग असून बी प्रयत्न करतो व्हिडिओ बनवायचा, पण तुमच्यासारखे लोक मला सपोर्ट करत नाही. नेहमी मी व्हिडिओ बनवतो, पण माझ्या चॅनलवर मी लॉंग व्हिडिओ बनवत नाही. त्याच्यामुळे आज मी लॉंग व्हिडिओ बनायचा प्रयत्न केला. मित्रांनो, माझा पहा छोटा मोठा व्यवसाय, माझा व्यवसाय किंवा माझं दुकान कसं वाटलं एक कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. आणि व्हिडिओ नेहमी मेहनत करायची मित्रांनो, कारण की आजकाल जो मेहनत करेन तोच पूर्णपणे या आयुष्यात जगेन. कारण की आजकाल माणसाला कमी किंमत आहे, पैशांना जास्त किंमत आहे. भले आपण कमी का पैसे कमायना, पण नेहमी कमवत राहायचे. भले दोन पैसे कमी कमवले चालेल, पण आयुष्यात थोडे का पैसे असे ना कमवायचं नेहमी. कारण की आज मी अपंग असून, दिव्यांग असून प्रयत्न करत असतो की दोन पैसे कसे कमवू शकतो, हे मी प्रयत्न नेहमी करत असतो. आणि तुमच्यासारखे लोक मला सपोर्ट करतात, त्याच्यामुळे मी नेहमी व्हिडिओ नवीन नवीन बनवत असतो. मित्रांनो, नेहमी स्वतःला कधी बी मोटिवेशन ठेवायचं आणि सक्सेस व्हायचा प्रयत्न नेहमी करत राहायचा आयुष्यात. भले आयुष्यात हा जो पैसा असला हा कमी बी कमवला चालेल, पण आयुष्यात नेहमी पैसे कसे येतील हे पाहायचं नेहमी. कारण की आपल्याला घरचे पण ओळखणार नाही, घरी तर कुत्रं सुद्धा विचारत नाही आपल्याला, जर आपल्याकडे पैसे नसले तर. म्हणून नेहमी आयुष्यात स्वतःला सक्सेस कसं करता येईल हा नेहमी प्रयत्न करत राहायचं मित्रांनो. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. जय श्रीराम.